या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर राज्यात सर्वत्र संचारबंदी लागू झाल्याने सार्वजनिक वाहतूक सेवा बंद झाली. यामुळे आता सिन्नर शहरातील तसेच बाहेर राज्यातील युवक नागरिक आता परतीच्या वाटेवर असून नाशिककडून लातूर तर पुण्याकडून राजस्थानकडे चक्क पायी प्रवास सुरू असल्याचे दिसत आहे. यावेळी सिन्नर पोलिसातील खऱ्या माणसाचे देखील दर्शन घडले.
देशात लॉकडाऊनमुळे परराज्यातील मजूर गावाकडे परतू लागले असून प्रवासी वाहतूक सेवा बंद असल्याने हे मजूर युवक पायपीट करीत रवाना होत आहे. महाराष्ट्रातील लातूरकडील युवक देखील पायपीट करीत आपल्या गावाकडे निघाले आहेत, तर चक्क पुण्याहून राजस्थानकडे निघाले तरुण सिन्नरमधून जाताना दिसले.
पुणे से निकले हैं, अब कोई गाड़ी वाला लेता नहीं है और अब नारायण गांव पे हमने होल्ड किया था नाइट पेट्रोल पंप पे, अभी इधर पेट्रोल पंप पे होल्ड करने का हमका प्लान है। पेट्रोल पंप पे रुकेंगे, कोई लेते नहीं है, क्या करें, ऐसा मामला है।
गाड़ी वगैरह कुछ लेता नहीं, पैदल पैदल चलना पड़ता है, क्या करें।
अभी चलते हैं धीरे धीरे।
और धंधा बंद हो गया है,
अभी 2 महीना हो गया धंधा बंद है, 2-3 महीना, और अभी उधर कोई सेठ उधर पैसे कुछ देता नहीं है, खाने के लिए भी नहीं मिलते, इसलिए हम उधर से निकले।
गरीब बैठे बैठे क्या
अभी 3 महीने घर से बाहर कैसे रहेंगे, इसलिए धीरे धीरे अभी चलते हैं कि 15 दिन लगो, 10 दिन लगो, चले गए।
अच्छा,
100 किलोमीटर इधर
800-900 किलोमीटर है, 800-900 किलोमीटर जाने वाले हैं।
900 किलोमीटर पैदल जाने
अभी कोई गाड़ी मिलेंगे तो कुछ करेंगे।
जाएंगे और दूसरा सहारा नहीं है, क्या करेंगे।
और तुम्हारे पास खाना पीना सब है?
हमारे पास बिस्कुट है, पानी है, बिस्कुट कोई दुकान किराने खुली होती है बिस्कुट ले लेते हैं और खा के चलते हैं, बाकी हमारे पास कुछ नहीं है।
जो बिस्किट है मिलता है दे देते।
बिस्किट है और बाकी कुछ नहीं, पानी है।
बरोबर.
सिन्नर शहरातील संचारबंदी काळात आपले कर्तव्य बजावणारे सिन्नर पोलीस गावात गस्त घालून महामार्गावरील आडवा फाटा येथील परिसरात हा लोंढा नजरेस पडताच त्यांच्या थकलेल्या चेहऱ्यांकडे पाहता आजाराला घाबरलेले चेहरे व घराच्या ओढीने शेकडो मील पायी चालून शेकडो मील अजून चालत जाऊन घरी सुखरूप पोहोचू ही आशा दिसत होती. त्यांना सिन्नर पोलिसांनी विचारले असता की तुमच्याकडे पैसे आहेत का, तर 100-200 खिशात असल्याचे सांगताच मग तुम्ही एवढ्या पैशात खाणार काय हा प्रश्न विचारताच अनेकांच्या डोळ्यातील पाणी कोसळायला लागले. शेवटी सिन्नर पोलिसांनीच आपल्या खिशातील काही रक्कम गोळा करून या युवकांना देत आधी काही तरी खाऊन घ्या असे सांगण्यात आले. यावेळी खरंच पोलीसही अगदी नारळासारखे बाहेरून कडक आतून नरम असल्याचा प्रत्यय आला. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह प्रशांत सोनवणे.
लातूर? इकडे कुठं लातूर? मागत. हां, संगमनेरवरून. काय नाव तुमचं? हा? तुम्ही रे?
कुठून आले तुम्ही?
ओळखपत्र ठेवायचं. हा?
तुमची व्यवस्था नाही केली का इथं कोणी?
नाही, मेस वगैरे बंद झाले.
कुठे होते?
नाशिक रोडला होतो.
नाशिक रोडला कुठे काम करत होते तुम्ही?
भाग्यलक्ष्मी असोसिएट.
भाग्यलक्ष्मी असोसिएट. मग त्या मालकाने व्यवस्था नाही केली का?
नाही, बंद झाले ना ऑफिस वगैरे.
बरं बरं, ठीक. मग आता घरीच जायचंय तुम्हाला?
हा, घरी जायचं.
तुमची व्यवस्था केली तरी घरी जायचं?
हा.
हा.
व्यवस्था नाही म्हणजे व्यवस्था नाही म्हणतात.
ते समजा कोणी केलीच तर?
नाही सांगू शकत आता, घरी जायचं. घरची काळजी करतात ना.
अच्छा, घरची काळजी करताय म्हणून तुम्हाला घरीच जायचं.
लातूर.
अच्छा, पण मग वरतून आदेश आहे, हा, इथून आले, जिथे आहे तिथेच थांबा, मग कसं करणार?
कुठून आले तुम्ही आता? कुठून आले? हा? काय करता?
जेवणाचं वगैरे, जेवणाचं वगैरे काय भेटलं का? मग पैसे वगैरे आहे?
हे काय तुम्हाला लातूरला
बरोबर जा.
हाँ? किधर है ना, किधर रुकने का, टेंशन नहीं लेने का, हाँ? बरोबर है क्या? सामान वामान ठीक से संभालने का, हाँ? समझे क्या?
और अपना अपना पेट्रोल पंप के ब्याज अपना बॉटल पेट्रोल भर.
ज्यादा भीड़ नहीं करने का। अवघड आहे रे दादा, राजस्थान जायचं इथून.
राजस्थान जायचं त्यांना हो. पुण्यापासून पाय पाय आले.